इकडे मनसे नेते Avinash Jadhav यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. खंडणी, मारहाण आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनसे नेते Avinash Jadhav यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. खंडणी, मारहाण आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरेल, Avinash Jadhav यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा नेमका कोणी दाखल केला, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नीलम, मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष Avinash Jadhav यांच्यावरती LT मार्ग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मारहाण आणि खंडणी प्रकरणी हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोन्याचे दागिन्यांचे जे व्यापारी आहेत शैलेश जैन यांच्या तक्रारीनुसार हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Avinash Jadhav आणि वैभव ठक्कर या दोघांविरोधात हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वैभव ठक्कर यांना जे तक्रारदारक आहेत जैन यांनी आपल्या झवेरी बाजार येथील कार्यालयात हिशोबासाठी बोलावला होता, तेव्हा Avinash Jadhav आणि त्यांचे इतर सहकाऱ्यांनी जे तक्रारदारक आहेत शैलेश जैन, त्यांचा जो मुलगा आहे सौमिल जैन यांना मारहाण केली आणि तिथून त्यांना धमकावलं आणि 5 कोटींची खंडणी केले मागण्याची जो गुन्हा आहे या संदर्भात शैलेश जैन यांनी LT मार्ग पोलीस स्टेशन येथे तक्रार केली आणि या तक्रारीवरती जे आहे ते Avinash Jadhav यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नीलम.
डॅरियल, यावरती Avinash Jadhav काही स्पष्टीकरण देऊ शकतात का? पत्रकार परिषद घेऊन काही माहिती देऊ शकतात का?
नीलम, या संदर्भात Avinash Jadhav यांनी कुठलाही स्पष्टीकरण दिलेला नाही आणि पोलीस देखील या संदर्भातला पुढील तपास जो आहे तो करत आहेत. नीलम.
डॅरियल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.